Yes sir.
नमस्कार, मी Datta Borule, state team coordinator, MI lifestyle marketing global private limited India, Latur. आमचे टीम कॉर्डिनेटर मातोळा या गावी, तालुका औसा, जिल्हा लातूर या गावी भागवत पांचाळ सरांच्या माध्यमातून आपण सतीश भोसले सरांना या ठिकाणी त्यांच्या ऊस या पिकासाठी आपल्या इंडिया ग्रो ब्रँडचे Bhuvastra super, grow magic advance, MI spray, Olif या सर्व गोष्टीची एक वर्षामध्ये आपण या ठिकाणी पूर्तता केलेली आहे. त्या शेतामधला आज ऊस जातोय. आज त्यांच्या ऊसामधला रिझल्ट पाहून खरोखरच आज आम्हाला आश्चर्यचकित होतं आहे की आमच्या हातावरले अनेक रिझल्ट आले, परंतु या रिझल्टमध्ये अतिशय आश्चर्यकारकरित्या या ठिकाणी रिझल्ट आलेले आहेत. हे आपण त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्यांच्या तोंडून ते तर ऐकणारच आहोत. पण या ठिकाणी ऊस जर पाहिला आपण तर जवळपास 12 फूट त्या ऊसाची उंची या ठिकाणी आपल्याला दिसू लागलेली आहे आणि जवळपास याचं वजनसुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये येऊ लागलेलं आहे. तर आज आपण या ठिकाणी सदन व प्रयोगशील शेतकरी मातोळा या गावातील मिस्टर सतीश भोसले सरांना आपण या इंडिया ग्रो प्रोडक्टच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीनं रिझल्ट आला या त्यांच्या मुखातूनच आपण या ठिकाणी आपण सर्व आपले शेतकरी बांधवापर्यंत पोहोचून ती करणार आहोत. तर मी विनंती करतो की आपले हे प्रयोगशील व प्रगतशील शेतकरी मिस्टर सतीश भोसले सरांना की तुम्ही तुमचा अनुभव या ठिकाणी आमच्या शेतकरी वर्गांना सांगावा व त्यांनी हे आपले इंडिया ग्रो प्रोडक्ट आपल्या शेतामध्ये, आपल्या जमिनीमध्ये वापरावे व उत्पादनामध्ये वाढ करून घ्यावी, तसेच आपली ही जमीन विषमुक्त करून घेण्याचा प्रयत्न करावा. Mister Satish Bhosale sir, please.
यांचं पण परिचय सांगा.
बोला सर, तुमचं नाव?
सतीश शिवाजी भोसले.
सतीश शिवाजी भोसले. अच्छा, आपण कोणते कोणते प्रोडक्ट वापरला सर?
गुरुमाजर.
हां.
ग्रो मॅजिक, भुवस्त्र,
बोसरा.
हां.
MI
MI.
MI spray. अच्छा, ओलिफ पण वापरलायत ना?
ओली बी वापरली.
अच्छा, तर मग हे प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला काय चमत्कार दिसून आला याच्यामध्ये?
उपयोग झाला ह्याचा, म्हणजे बंधूच्या इथं त्याच रानात कमी निघाला ऊस. आपल्यात वजन चांगलं द्यायला.
Good good good.
म्हणजे तुम्ही समाधानी आहेत हे प्रोडक्ट वापरून?
हा.
अच्छा, मग आणखीन तुम्ही आपल्या गावातील, आपल्या परिसरातील लोकांना या प्रोडक्टच्या बाबतीत माहिती सांगणार का? त्यांनीही त्यांची शेती विषमुक्त करावी, त्यांनीही त्यांची शेतीच्या उत्पादनामध्ये वाढ करून आणावं यासाठी प्रयत्न करणार आपण?
करणार.
बिलकुल सर, धन्यवाद, आपण या पद्धतीने माहिती दिलात.
आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही काय निरोप देऊ इच्छिता?
मी वापरल्यामुळं चांगलं आलंय म्हणून सगळ्यांनी वापरावं.
अच्छा.
आमचे team coordinator Bhagwat Panchal sir.
Sir, मी ह्यांना ते त्यांच्यामध्ये ऊस आपलं हे होतं, गहू होता सर.
गहू.
3 महिन्याच्या नंतर ह्या शेतकऱ्याकडे आलो मी, त्यांनी मला सांगितले डॅमेज होता सर सध्या ऊस ही.
पहिले 4 महिने.
हां, 4 महिने डॅमेज होता.
अच्छा.
त्याला भुवास्त्र दिले आपण जमिनीतून. भुवास्त्रानंतर पुन्हा ग्रो मॅजिक मिक्स केलं त्याच्यामध्ये आणि ते पहिला डोस दिला. पहिला डोस देऊन पाणी दिलं. पाणी दिल्यास पुन्हा फवारणी केली सर गुलीपची आणि एम स्प्रेची. तर असा सुंदर रिजल्ट आला की सर याच्यावर इगिन सुंदर पार झाला.
बढिया.
बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी बीज प्रक्रिया न करता सुद्धा 4 महिन्याचा डॅमेज होत चाललेला ऊस आज 100% 28 ते 30 कांड्याच्या पुढं आज या ठिकाणी आणून दाखवलेला आहे.
28 ते 30 कांड्यावर सर ऊस.
खरोखरच team coordinator mister Bhagwat Panchal सरांचं या ठिकाणी खूप खूप मोठं कौतुक करावं अशा पद्धतीचा रिझल्ट या ठिकाणी आलेला आहे. तसेच त्यांना सपोर्टिंगला गोपीनाथ गोरे भाऊ पण या ठिकाणी त्यांच्यासोबत होते.
वेळोवेळी त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आपण.
55 ते 60 पर्यंत ॲव्हरेज येईन असं.
त्यांनी सुद्धा खूप मोलाचं महत्त्वाचं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे.
आणि त्यांनी आमचं ऐकून पूर्णपणे व्यवस्थितशीर लिंकमध्ये राहून त्यांचा फायदा करून घेतलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन ऐकून योग्य ती टायमाला ऐकल्यामुळं त्यांचा फायदा झालेला आहे.
हम्म, हम्म. झालेला आहे. तर आपण सर्वजण मिळून मातोळा या गावातील, मातोळा या परिसरातील जेवढी काही शेती आहे तेवढी शेती आपण हे सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न, अहोरात्र प्रयत्न करण्याचा मानस या ठिकाणी आम्ही सर्व टीम मिळून या ठिकाणी घेतो. व तसेच सतीश भोसले सरांचंही या ठिकाणी खूप खूप मोठं अभिनंदन, कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यांना पुढील भावी ह्याच्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व इथंच थांबतो. जय हिंद, जय my lifestyle. Thank you, thank you very much.
Thank you sir, thank you.